श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची लीला व पुनर्जन्म. एकदा स्वामी समर्थ महाराज हिमालयातील एका गुहेजवळ ध्यानमग्न बसले होते आणि त्याच क्षणी सुरू झाली एक अद्भुत लीला, एका गोंडस हरणाच्या पाडसाशी जोडलेली. काय रे ब्राह्मणा, आम्हाला ओळखतो की नाही? अरे तू आमचा भक्त आहेस. गाणगापुरात आमची सेवा करून रोगमुक्त झाला होतास. अरे तू पूर्वी सत्पुरुषाचा छळ केला होतास, म्हणून तुला हरणाचा जन्म मिळाला. स्वामी महाराज एकदा हिमालयात असताना एका गुहेच्या शेजारी असलेल्या वृक्षाखाली स्वरूपाच्या आनंदात रममाण झालेले होते. स्वामी भक्त हो, त्याच परिसरात एक हरणाचे जोडपे आणि त्याचं एक छोटंसं गोंडस पिल्लू राहत होते. त्याच वेळेला हरणाच्या पिल्लाची आणि जोडप्यांची चुकामुक होते. हरणाचे पिल्लू उड्या मारत मारत दूर जंगलात दिसेनासे होते. आपलं बाळ दिसत नाही हे बघून हरणाचे जोडपं व्याकुळ होऊन त्याला सैरावैरा शोधू लागलं. असो, इकडे चार शिकाऱ्यांची नजर या छोट्याशा गोंडस हरणाच्या पिल्लावर पडते आणि बंदूक हातात ठेवून ते त्याचा पाठलाग करू लागतात. हरणाचे पिल्लू जीव मुठीत धरून रस्ता मिळेल तिकडे पळण्यास सुरुवात करते. तो त्याला स्वामी महाराज झाडाखाली बसलेले दिसतात. स्वामींना बघताच ते हरणाचे पिल्लू थेट स्वामींच्या मांडीवर येऊन बसते. स्वामी त्याला दोन्ही हाताने प्रेमाने कुरवळतात, त्याच्यावरून मायेने हात फिरवतात. असो, इकडे हे चार शिकारी त्या पाडसाचा पाठलाग करत असत. स्वामींच्या जवळ येतात. त्या पिल्लाला आमच्या स्वाधीन करा असे ओरडून सांगतात. पण स्वामी भक्त हो, स्वामींनी त्यांना काहीच प्रतिसाद देत नाही. स्वामींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. स्वामी भक्त हो, हरणाच्या गोंडस पिल्लाच्या डोळ्यात आपण प्रत्यक्ष परब्रह्माच्या कुशीत असल्याची एक प्रकारची निडरता शिकाऱ्याला स्पष्ट दिसत होती. असो, आता मात्र शिकारी चवतळतात आणि जोराने हवेत गोळी झाडण्यास सुरुवात करतात. स्वामी भक्त हो, त्यांच्या कोणत्याही कृत्याचा ना स्वामींवर परिणाम होत होता ना त्या हरणाच्या पाडसावर. आता मात्र स्वामींनी एक लीला केली. स्वामींनी त्या शिकाऱ्यांच्या दिशेला दोन खडे फेकले. तो चमत्कार झाला. चारही शिकारी हातात बंदूक घेतलेल्या अवस्थेत तटस्थ झाले. त्यांचे शरीर काष्टाप्रमाणे कडक झाले. त्यांच्या सर्व हातापायांची हालचाल बंद झाली. आहाहा, स्वामी भक्त हो, काय स्वामींची लीला ही. काही वेळाने स्वामींना त्यांची दया आली आणि त्यांच्याकडे कृपादृष्टीने बघताच त्यांना पूर्वस्थितीत पुन्हा आणले. स्वामी भक्त हो, ही स्वामींची लीला बघून चारही शिकाऱ्यांचा अष्टभाव दाटून आला. त्यांनी स्वामींच्या चरणी लोटांगण घातले आणि नाक घासून माफी मागितली. तेव्हा स्वामी त्याच उपदेश केला की सर्व भूतमात्राबद्दल प्रेमभाव ठेवा आणि जाण्यास सांगितले. असो, इकडे हरणाचे जोडपे त्यांच्या पाडसाला शोधत शोधत स्वामींच्या जवळ येतात.
तो स्वामी त्यातील हरणाकडे बघून बोलतात की काय ए ब्राह्मणा, आम्हाला ओळखतो की नाही? अरे तू आमचा भक्त आहेस. गाणगापुरात आमची सेवा करत रोगमुक्त झाला होतास. अरे तू पूर्वी सत्पुरुषाचा छळ केला होतास, म्हणून तुला हा हरणाचा जन्म मिळाला. स्वामी भक्त हो, स्वामींचे हे वाक्य ऐकताच हरणाच्या डोळ्यातून अश्रू सुरू झाले हो. त्यानंतर पुन्हा स्वामी त्यास बोलले की आता ह्यानंतर तुम्हाला पुन्हा मानवताचा जन्म मिळेल. त्यावेळेला आम्ही दक्षिण देशात आलो की तुम्हाला पुन्हा भेटेल. स्वामी भक्त हो, कशी स्वामींची लीला, काय आणि कसे वर्णन करावे, शब्दच सुचत नाही. असो, यानंतर ते जोडपे आणि छोटासं गोंडस पाडसं आनंदाने उड्या मारत मारत जंगलात जातात. धन्य आहात स्वामी, धन्य तुमच्या लीला. शुभं भवतु. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.